व काँग्रेस पक्षापेक्षा कमी जागा मिळवून शरद पवार गटाचा मोठा अपमान झाला. शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील केंद्रबिंदू आहेत, असं विधान शरद पवार गटाचा जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. पवारांचे मानसपुत्र म्हणून ओळख असलेल्या जितेंद्र आव्हाड यांनी हे वक्तव्य करणं स्वाभाविक आहे, कारण आव्हाडांनी कितीही शाब्दिक घाण केली तरी शरद पवार त्यांना सांभाळून घेतात आणि म्हणून आव्हाडांसाठी पवार हे महत्त्वाचे राहणारच. मात्र शरद पवार हे खरोखरच महाराष्ट्राचे केंद्रबिंदू व राष्ट्रीय नेते आहेत का, हा मोठा प्रश्न आहे. कारण शरद पवार हे असा पक्ष चालवायचे ज्या पक्षाची आमदार संख्या कधी ऐंशीच्या वर गेली नाही, ना शरद पवारांना कधी खासदारांची दोन आकडी संख्या आणता आली. मग शरद पवारांना एवढं महत्त्व का दिलं जातं, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर उत्तर आहे शरद पवारांचं राजकीय मॅनेजमेंट. स्वतःचा गवगवा करून घेण्यासाठी पवारांनी सुरुवातीच्या काळापासूनच आधी वृत्तपत्रे व मग न्यूज चॅनल स्वतःच्या बाजूने ठेवले. म्हणजे मराठीतील पत्रकारांना विविध फायदे व सवलती मिळवून देत पवारांनी पत्रकारांना स्वतःच्या बाजूने बांधून घेतले. मग हीच पत्रकार मंडळी पुढे जाऊन शरद पवारांना जाणता राजा, राजकारणातील चाणक्य, राष्ट्रीय नेते व भावी पंतप्रधान इत्यादी उपाध्या देऊन मोकळे झाले. शरद पवार गेली पन्नास वर्ष राजकारणात आहेत, मात्र पवारांना कधी स्वतःच्या बळावर राज्यात सत्ता स्थापन करता आली नाही. नाही कधी मुख्यमंत्री पदाचा पाच वर्षांचा कार्यकाळ ते पूर्ण करू शकले. खासदारांची संख्या कधी दोन आकडी झाली नाही व आमदार कधी शंभरच्या वर गेले नाही. पवार मात्र सदैव चर्चेत राहिले की त्यांच्या फोडाफोडीच्या राजकारणामुळं व सततच्या बदलत्या धोरणांमुळं. म्हणजेच या सोनिया गांधींना परदेशी म्हणून शरद पवार काँग्रेसच्या बाहेर पडले, पण नवीन पक्ष तयार केला आणि नंतर त्याच काँग्रेस पक्षासोबत शरद पवारांनी आघाडी केली व सत्तेत सहभागी झाले. सुरुवातीच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विरोध केला, मात्र सत्तेसाठी बाहेरून पाठिंबाही जाहीर केला. राजकीय विचारधारा वगैरे गोष्टींना फाट्यावर मारून पवारांनी नेहमी सत्तेसाठी राजकारण केलं. पवार समर्थक जरी याला केंद्रबिंदू किंवा चाणक्य नीती वगैरे म्हणत असतील तरी याला राजकीय भाषेत सत्तेचा हपापलेपणा असंच म्हणतात. अगदी अलीकडचंच उदाहरण घ्यायचं झाल्यास ज्या mahavikas आघाडीचे शिल्पकार शरद पवारांना म्हणले जाते, त्याच mahavikas आघाडीत लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात शरद पवारांच्या गटाला तीन नंबरच्या जागा मिळाल्या. उद्धव ठाकरे गट व काँग्रेस पक्षापेक्षा कमी जागा मिळवून शरद पवार गटाचा मोठा अपमान झाला असा राजकीय विश्लेषकांचं मत आहे. शरद पवारांच्या गटाला केवळ दहा जागा मिळाल्या, त्यातही पवारांनी फक्त baramati, शिरूर, माढा व सातारा या चार मतदारसंघांवरच जास्त फोकस ठेवला. एवढं असूनही हे चार मतदारसंघ पवारांच्या हातातून जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. पवारांचं राजकीय जीवन अस्त होणार असून लोकांच्या नजरेत पवार राहावेत म्हणून त्यांची समर्थक मंडळी आता असली काही विधानं करून त्यांना चर्चेत ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत.